नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती बघणार आहोत VST ट्रॅक्टरची. हे नवीन मॉडेल लॉन्च केलेलं आहे कंपनीनं. पण तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, या ट्रॅक्टरची सर्वांगीण माहितीसाठी आणि तुम्हाला जर आर्थिक मदत पाहिजे असेल आणि तुम्हाला समाधानकारक हप्ता पाहिजे असेल तर www.tractorkarvan.com या वेबसाईटला तुम्ही भेट द्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मी वेबसाईट देतोय आणि त्याचबरोबर मोबाईल नंबर देखील देतोय. तुम्हाला जर अधिकची माहिती पाहिजे असल्यास तिथे जाऊन तुम्ही कॉल करून तेथे अधिकची माहिती घ्यायची आहे. तर आपण आता जाणून घेऊया की या VST ट्रॅक्टरचे नवीन असे फीचर काय आलेले आहेत की जेणेकरून शेतकऱ्यानं तो खरेदी केला पाहिजे. तर नमस्कार दादा, हा तुमच्याकडे कोणतं मॉडेल आहे?
नमस्कार सर. सर, हे VST कंपनीचं नवीन मॉडेल आलेलं आहे टू व्हील ड्राईव्ह मध्ये 932. हा 32 HP चा ट्रॅक्टर आहे.
अच्छा
याचे फीचर्स असे का इतर ट्रॅक्टरांपेक्षा सगळे फीचर्स वेगळे. तर हा 9+3 गिअर बॉक्स मध्ये हाय लो मीडियम मध्ये पहिला ट्रॅक्टर आहे. याचं इंजिन हे यानमार इंजिन आहे, जॅपनीज कंपनीचं इंजिन आहे आणि याचं 3 सिलेंडर मध्ये ट्रॅक्टर तयार केलेला आहे कंपनीने. याची हायड्रोलिक कॅपॅसिटी 1250 किलो आहे. टायर साईज जर बघितली तर इतरांपेक्षा टायर साईज ही 11 2 24 आणि पुढली 6 12ची टायर साईज दिलेली आणि याला इक्विकुलिंग सिस्टीम दिलेली.
अच्छा,
सगळ्यात महत्वाचं सर म्हणजे की याची जी पॉवर स्टेअरिंग आहे ही ड्युएल ऍक्टिंग पॉवर स्टेअरिंग.
चला आपण स्टेअरिंग बघूयाच.
हे बघा सर, ही जी आहे ही ड्युएल ऍक्टिंग पॉवर स्टेअरिंग दिलेली. याला डिजिटल मीटर आहे. एकदम smooth engine, vibration zero vibration engine आहे सर. सगळ्यात महत्वाचं याचं रेडिएटर वगैरे एकदम पहिल्यापेक्षा आता भारी दिलेलं आहे.
अच्छा,
याची जी हायड्रोलिक कॅपॅसिटी ही 1250 किलो, इतर ट्रॅक्टरांपेक्षा सगळ्यात जास्त हायड्रोलिक कॅपॅसिटी 1250 किलो आहे. आणि सर याला ड्युएल ऍक्टिंग पॉवर स्टेअरिंग असल्यामुळं एकदम स्मूथ पॉवर स्टेअरिंग, म्हणजे एकदम याच्यावरती एका बोटावर स्मूथ.
स्मूथली फिरते, म्हणजे कोणत्याही प्रकारचा ओढताण करायची काही गरज नाही.
आणि सर सगळ्यात महत्वाचा हा ट्रॅक्टर 1500 RPM वरती एका तासाला 1300 ते 1400 ml diesel घेतो.
बर,
सगळ्यात म्हणजे ऍव्हरेजच्या बाबतीत एक नंबर ट्रॅक्टर आहे,
अच्छा, तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी हा घेतला पाहिजे.
घेतला पाहिजे. हा टू व्हील ड्राईव्ह मध्ये ट्रॅक्टर आलेला आहे. याच्यात फोर व्हील ड्राईव्ह मध्ये पण भेटतो, टू व्हील ड्राईव्ह मध्ये पण भेटतो.
अच्छा अच्छा, शेतकरी मित्रांनो,
याला सर सगळ्यात महत्वाचं फीचर्स याचा असा आहे, याला जो पीटीओचा क्लच दिलेला आहे हा डायरेक्ट न हा क्लच न दाबता पीटीओ आपण टाकू शकतो.
हा स्टार्ट करू शकतो.
याला 3 प्रकारचे RPM आहे, 540 RPM, 750 RPM आणि रिव्हर्स RPM. Reverse पीटीओचा RPM इथून मॅनेज होतात ते.
ते कुठून manage होतात? अच्छा
इथं P1, P2 आणि रिव्हर्स.
अच्छा,
P1 म्हणजे 540, P2 म्हणजे 750 आणि रिव्हर्स RPM. Reverse PTO म्हणजे ज्यावेळेस आपण स्टँडिंग RPM ला थ्रेशरला वगैरे चालतो तर तो रिव्हर्स पीटीओचा ऑप्शन याला दिलेला आहे.
तुम्ही किती HP चा आहे असं म्हटलं?
हा 32 HP चा ट्रॅक्टर आहे सर.
असं. आणि हा इथं कुठे मिळेल?
हा आपल्या दंडवते ट्रॅक्टर्स राहता शोरूमला ट्रॅक्टर अवेलेबल आहे. पूर्ण नगर जिल्ह्याची डीलरशिप दंडवते ट्रॅक्टर्स त्यांच्याकडे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा ट्रॅक्टर घ्यावायचा असेल तर दंडवते ट्रॅक्टर बरोबरच तुम्ही www.tractorkarvan.com इथे जाऊन भेट द्यायची आहे. तुम्हाला ह्या ट्रॅक्टरसाठी फायनान्स उपलब्ध होईल, तुम्हाला सॅटिस्फाईड असा EMI पण उपलब्ध केला जाईल आणि योग्य व्याजदर लावला जाईल. या वेबसाईट बरोबरच तुम्हाला समोर स्क्रीनवर मी मोबाईल नंबर देतोय, तेथे जाऊन कॉल करायचा आहे आणि कोणत्याही ट्रॅक्टर बद्दलची सर्व प्रकारची माहिती तुम्हाला तेथे मिळणार आहे. तर नक्की तिथं कॉल करायचा आहे आणि वेबसाईटला भेट द्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या दादांनी जी माहिती दिली त्यावरून हा ट्रॅक्टर का घ्यावा हे कळलंच आहे. तर मला आशा आहे की मी दिलेली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. जर माझी माहिती आवडली असेल आणि आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचं आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.